रायगड जिल्हा परिषद शाळांकडून केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन, माजगाव केंद्रातील नऊ शाळांचा सहभाग. रसायनी परिसरातील माजगावमध्ये केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये माजगाव केंद्रातील नऊ जिल्हा परिषद शाळांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे आयोजन तळवली येथील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेत करण्यात आले होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक मस्तान बोरगे, सहशिक्षक सुरेश मांडे आणि शाळा व्यवस्थापन समितीने महत्त्वपूर्ण योगदान दिले. या कार्यक्रमाचे उद्घाटन खालापूर तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी दीपा परब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वरिष्ठ विस्तार अधिकारी शिल्पा दास, बिर्ला कार्बनचे युनिट हेड रवींद्र रघुवंशी उपस्थित होते. स्पर्धेत लहान आणि मोठ्या गटांसाठी कबड्डी, लंगडी, धावणे, पोते उड्या, दोरीवरच्या उड्या, बेडूक उड्या अशा विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.